पूर्वी एग्रो इंडस्ट्री, खेती करो के लिए संजीवनी, पौधों की खुशहाली की राह.
अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रशांत सोडकर पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीतून आलेलो आहे. आज आपण कन्नड या तालुक्यात आलेलो आहे आणि आपण आज अद्रक मध्ये आपलं ग्रोग्रीन नाईन यूज केलेलं आहे हे शेतकरी बांधवांनी. तर त्यांनी जे यूज केलेलं आहे ग्रोग्रीन नाईन, आज आपण त्याच्या तोंडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणू की ग्रोग्रीन नाईनचा काय बदल घडलेला आहे त्याच्या शेतात. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं शेतकरी बांधवांना आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगून द्या.
माझं नाव नारायण भानुदास टेंगणे, राहणार गणेशपूर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
आज आपण हे अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तुम्ही अद्रक किती वर्षापासून करताय?
अ, तो पंधरा वर्ष.
अच्छा, बरं. ह्या वर्षी तुम्ही न- बाकीचे जे पारंपरिक पद्धतीने तुम्ही केलेले पंधरा वर्ष, त्याच्यामध्ये फक्त चेंज म्हणून ग्रोग्रीन नाईन आणलं, तर आपल्या ह्या ग्रोग्रीन नाईनचा काय फरक पडलेला आहे?
अ, जिंकणे शेणखत वापरलेलं आहे सर.
अच्छा, त्या प्लॉटला तुम्ही शेणखत यूज केलेलं आहे.
तो तो प्लॉट आधीच आहे.
हा.
हा, त्याच्यानंतर आठ दिवसानंतरचा आहे प्लॉट.
ओके.
त्याच्यात त्याच्यात आहे त्याची प्रक्रिया चांगली आहे, वाढ चांगली झाली ती.
अच्छा.
तुम्ही बरोबर
सर्व शेतकरी बांधवांनो की याचे फोटो आहे याचा तिथे होत आणि याची ग्रीनरी एकदम कंटिन्युअसली कायम ठेवलेली आहे.
ग्रोथ चांगली झाली,
ग्रोथ पण चांगल्या तऱ्हेने आहे आपली.
म्हणजे चांगलं आलेले, त्याच्यापेक्षा जास्त फुले.
ओके. का आ, एकंदरीत तुम्हाला ग्रोग्रीन नाईन हा चेंज तुम्ही केल्याबद्दल पहिले फर्स्ट ऑफ ऑल तुमचा धन्यवाद आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगल्या तऱ्हेने आलेले, हे सगळ्यात चांगली गोष्ट झालेली आहे. बरं, हे ग्रोग्रीन नाईन तुम्ही कुठं आणलं होतं?
सेंचुरीला योगायोग कृषी सेवा केंद्र.
अच्छा, संदीप भाऊ कडूनच आणलं होतं. बरं संदीप भाऊ, अं, नमस्कार. अं, म्हणजे आज अं, पहिल्यांदाच तुम्ही आमच्यासोबत आलेले आहे, त्याच्याबद्दल मी तुमचं मन म्हणजे मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्ही आज हा प्लॉट बघितलेला आहे, तुम्ही दिलेलं आहे की काय रिझल्ट आहे, एकदा एक दोन मिनिटासाठी आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
मी म्हणजे मागच्या वर्षी सुरुवात करायची सरांनी सांगितलं होतं, पण मागच्या वर्षी काही जमलं नाही. पण यावर्षी सुरुवात अं, चांगली झाली, कारण ह्या वर्षी विक्री चांगली झाली.
अच्छा. हा. अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे मी स्वतः पण यूज करतोय, स्वतः पण यूज केलाय.
अच्छा, तुम्ही तुमच्या शेतात पण येत. लास्ट टाइम तुम्ही बोलले होते की मी दोन पॅकेज बघितलेले आहे, त्याच्या रिझल्ट चांगले आणि त्याच्यानंतर विक्री केलेली आहे.
माझा तोच हे असतो की शेतकऱ्याला रिझल्ट कसा देता येईल तो महत्वाचा.
आणि तुम्ही इनोव्हेटिव्ह काहीतरी एखादा प्रोडक्ट हातात घेतात आणि त्याचे रिझल्ट बघतात, त्याच्यानंतर करतात. तर आज मला म्हणजे एक सांगू इच्छितो मी यांच्याबद्दल एक दोन म, मिनिटासाठी की ज्यावेळेस यांना प्रोडक्ट बद्दल इन्फॉर्मेशन दिली होती आम्ही, तर त्यांनी ते स्वतः डायरेक्टली न घेता, सु- म्हणजे शेतकऱ्यांना न देता त्यांनी त्यांच्या शेतात पहिले यूज करून बघितलेले, त्यांनी त्याचे रिझल्ट बघितलेले.
त्याच्या
रिझल्ट ज्यावेळेस आले ते कॉन्फिडंट झाले, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या शेतातले जे रिझल्ट आले ते शेतकऱ्यांना सांगितले आणि हे प्रोडक्ट आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं आणि ते परिपूर्ण उतरलेले आहे शेतकऱ्यांच्या अं, शेतामध्ये की त्यांना चांगल्या तऱ्हेने रिझल्ट देऊन उत्पन्नाची हमी आम्ही देतोय.
तर धन्यवाद.
आता ना आपण काय केलं माहिती का, नारायण भाऊ जे ना गणेशपूर येथील प्रगतशील शेतकरी यांच्याकडे आपण बघितलं स्टंप वगैरे उगवण शक्ती वगैरे सगळी चांगली झालेली, एक्सलंट झालेली. आता आपण फक्त एक थोडक्यात हा जो एक ग्रोग्रीन वापरलेला प्लॉट आहे आणि दोनच मिनिटात आपण फक्त फक्त शेणखत वापरलेलं होतं, याला ग्रोग्रीन नव्हतं. तर एक प्लॉटचं एक हा एक व्हिडिओ बघून घेऊ, याच्यात कसा कशा प्रकारे झालेलं आहे.
याला फक्त शेणखत वापरलंय का?
हा, याला फक्त शेणखत वापरलेलं आहे. हा बाजूचा पण एक तिकडं थोडं एक त्यालाही शेणखतच वापरलेलं आहे आणि याला आणि हा जो आहे याला फक्त आपला ग्रोग्रीन वापरलेलं आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही तिकडच्या प्लॉटला ग्रोग्रीन वापरलंय आणि इकडे शेणखत वापरलेलं आहे. या प्लॉटला शेणखत वापरलेलं आहे.
हा जो आता हा जो प्लॉट आहे याला शेणखत वापरलेला आहे वगैरे शेणखत. आता आपण जे म्हणतो की शेणखताला शंभर टक्के पर्याय, याचा फरक.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ग्रोग्रीन वापरलेला प्लॉट स्टंपमध्ये पण एकदम फरक दिसतोय. धन्यवाद.
आज ही संपर्क करें. पूर्वी अग्रो के प्राकृतिक उत्पादों का लाभ उठाएं। ग्राहकों से अनुरोध है कि वे या तो नौ नौ छह शून्य शून्य छह तीन सात पाँच तीन पर कॉल करें या हमारी वेबसाइट पूर्वी एग्रो पर जाएं।